राम राम मित्रांनो, मी Vaibhav Sontakke. तर आज आपल्या पक्ष्यांना 34वा दिवस चालू आहे. तर मित्रांनो, 34व्या दिवशी आपण ब्रोटॉन चालू केलेलं आहे. 250 ml घेतलेले आणि बाकीचं गुळ पाणी. तर मित्रांनो, आपण ड्रिंकरमध्येच औषध देत असतो. तर कारण का ड्रिंकरमध्ये द्यायचं, तर आपण ह्याच्यात टाकलेलं औषध डायरेक्ट पोटात जातं आणि टाकीत टाकलं का पूर्ण औषध आपलं भांड्यात येत नाही. खाली टाकीचं वरी असतं आणि एवढं खाली अंतर राहतं. त्याच्यामुळे टोटल आपले औषध आपण ड्रिंकरमध्येच टाकतो. तर मित्रांनो, पक्षी खूप चांगला आहे आपला. तसेच मित्रांनो, आबाळ आलेले, तर बघून घ्या आपला पक्षी. तर मित्रांनो, वातावरण उष्णता खूप आहे, तर दुपारच्या वेळेस दोनदा तीनदा शेडमध्ये येऊन पाणी फवारीत जा. राम राम.